चंद्रे तालुका राधानगरी येथे सोळा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापिका ज्योती दिलीप पाटील, विषय शिक्षिका श्रीमती विमल तुकाराम चौगले, अध्यापक संजय परशुराम संगपाळ, अध्यापक दत्तकुमार पिराजी साबळे, अध्यापक तुकाराम बापू संघवी, विषय शिक्षक उत्तम नेताजी फराकटे, अध्यापिका श्रीमती शीला नीलकंठ गुरव, अध्यापक रविकिरण हंबीरराव पाटील, विद्या मंदिर चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सातारा येथे झालेल्या पुणे विभागीय महसूल व सांस्कृतिक स्पर्धेत कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मराठी बाणा सांस्कृतिक कार्यक्रमाला द्वितीय क्रमांक. दिग्दर्शक राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांची माहिती. सातारा येथील पोलीस परेड मैदानावर जिल्हाधिकारी कार्यालय आयोजित पुणे विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेचे उद्घाटन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते झाले. या स्पर्धेत कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाचा मराठी बाणा हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. जवळजवळ सत्तर कर्मचारी व अधिकारी यांनी मिळून अत्यंत नेटका व देखणा कार्यक्रम करून सर्वांची मने जिंकली. या सांस्कृतिक स्पर्धेत कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाचा पुणे विभागीय स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला, अशी माहिती या कार्यक्रमाच्या दिग्दर्शिका राधानगरी तालुक्याच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या कार्यक्रमाची निर्मिती कोल्हापूरच्या जिल्हा पुरवठा अधिकारी श्रीमती मोहिनी चव्हाण यांनी केली, तर दिग्दर्शन राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी केले. कार्यक्रमाची संकल्पना स्वप्नील यादव यांची होती. नृत्य दिग्दर्शन म्हणून विशाल पाटील यांनी काम पाहिले, तर संगीत दिग्दर्शक म्हणून डॉक्टर आझाद नायकवडी यांनी काम पाहिले. यावेळी बोलताना मंत्री शिवेंद्रराजे भोसले म्हणाले की महसूल विभाग हा प्रशासनाचा कणा आहे. आपत्तीपासून निवडणुकांपर्यंत कोणतीही जबाबदारी महसूल विभाग पार पाडत असतो. सरकारी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचे काम हा विभाग करतो. दैनंदिन कामकाजामुळे वाढता दबाव व तणाव कमी करण्यासाठी व्यायाम महत्त्वाचा असतो. त्या दृष्टीने या स्पर्धा महत्त्वाच्या आहेत, असे सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो.
परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लावो, प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी, दृष्टादृष्ट विजये होवावे जी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा, हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेवो, सुखिया.
झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.
धन्यवाद.
छत्रपती शाहू महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.